का जय सियाराम. तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज कांदे निंदायचे. डाळ उन्हाला टाकल्या, मुगाची डाळ. जाळ्या झाल्यात त्याला. घरचीच आहे डाळ. तो
कोणी घरी कोण नाही ते आज पोरं नाही येणार वाटतंय.
कशाला शाळेत येतील येतील. निकून शाळेत निघालाय.
एवढा टाइम का?
खिशामध्ये काय नॅपकिन आणि बोरं कुठले खातोय?
हम्म? हम्म?
बोरं
आमच्या शाळेवर बोल आहे ना, म्हणून तिथून.
बघू. गोड आहेत का आंबट आहेत? बघू. एक नको, कच्च हे असं. बरं दे कच्चच. बापरे, किती आंबट आहेत.
हे खाऊन पाहिजे तसं हे ये ये आंबट.
नग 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 नग, एवढा आंबट
हा? आ?
आंबट बोर. शाळा सुटली का बोर याच्यात बसतो निकुंज.
हं, ये खाय तू, ये खाय, ये मस्त आहे,
नग नग धर.
मस्त आहे ये.
आंबट खट बोर खातो.
आहा, आंबट नाही.
हम्म. निकुंज आता शाळेसाठी तयार होऊन बसलाय. पोरं येतील शाळेतून जाण्यासाठी. घरं लांब लांब आहेत ना, यायला पोरायला टाइम लागते. आवरलंय निकुंज आता. डब्यामध्ये काय घेतलं आज?
हम्म?
डब्यामध्ये हम्म
डब्यामध्ये अं, हे लाडू आणि
हम्म काल मेथीचे लाडू केले. मेथीचे लाडू आणि काय घेतलं? लोणचं पोळी. दोडक्याची भाजी केली. त्याला दोडक्याची भाजी आवडत नाही.
नाही, मी पोट नाही झालं. कारण ते म्हणतो ते कारण आपण नऊ वाजता ना सरांना बोर घ्यायला जाऊ आणि पोर आले का मग जाऊ म्हणे.
आज कांदे निंदायचे हे. सरांना बोरं नाही न्यायचे. आला निकूचा मित्र आलाय.
हा
गेले पण पोरं बघा. त्याला वाटतं पोरं नाही गेले. तर धुवायचे कपडे. हा आमचा छोटा नळ. आवरा पटकन निघा.
लवकर पळ, लवकर पळ, लवकर. तिथं नाल्यापाशी हा. हा, त्या लिंबापाशी.
कोणत्या
त्या आपण पोटच्या नाही का दगडापासलं ना.
टाइमपास करत बसला. बोर बोर बिर याचायचे नाही बरं का.
याचेच राहते मम्मी.
बाय.
बाय.
चल लवकर.
साठी उन्हाचे वाळू घातले होते कांदे, आता वाळले. हम्म. असा कांदा कापायचा, मग लावायचे खड्डे करून खड्ड्यामध्ये.
हे असं उलटा लावायचा. इकडून शेंड्या येत्या.
उलटा हे उलटे शेतकरी असे करतात आणि सरसे शेतकरी असे करतात.
<laughs>
इकडून असं लावायचं कांदा. या बाई, इकडून इकडून नाही लावायचा.
हम्म.
अरे हात कापेलच नाहीये.
इकून कापीत असते इकून.
इकडं बंद कर.
भाऊ मेथीची मेथी टाकायले आणि राहुल पिट्टी खात टाकायलाय. आम्ही दोघी खुरप्याने भाजी कालून घेतो एकत्र, खाद आणि भाजी. उळं होतं तिथं, उळं उपटून गेलं, मग त्याच्यानंतर भाजी टाकते. आणि आता ब्लॉगला इथंच एंड करते. जय सियाराम. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमचे ब्लॉग कसे वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा. बाय.